पाखरं चोचीतला दाणा देतात आणि त्या चोचींमधली करुणा म्हणजे बुद्ध. पहाटेचा दवबिंदू जसा सूर्याच्या पहिल्या किरणासोबत चमकत चमकत पानावरून खाली येतो, ओघळतो, त्या क्रियेमधली शांतता म्हणजे बुद्ध. आणि अंधाराला हाताला धरून उजेडाची दोस्ती करायला लावणारा, घेऊन जाणाऱ्या भीमाच्या लेखणीतला मानवतेचा पहिला शब्द म्हणजे बुद्ध, पहिला शब्द म्हणजे बुद्ध. हे सांगत असताना असं म्हणावंसं वाटतं की बुद्ध म्हणजे काय किंवा बुद्ध आपण बुद्धांना का फॉलो करतो, त्यांना का मानतो, बुद्ध मार्गदाता आहेत का मोक्षदाता आहेत, यावरती सुद्धा विचार करायला हवा. आज आपण या ठिकाणी बहुसंख्येने आलो असं आपण म्हणू शकतो, कारण की आज या ठिकाणी जागतिक महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनामध्ये आपल्याला समावेश घ्यायचा आहे. आपण घरीच पांढरे लुगडे, पांढऱ्या साड्या, पांढरे कपडे कपाटामध्ये भरून ऐश आरामात जीवन जगतोय, पण सांगताना कळकळीच्या दुःख असं होतंय, 2500 वर्षापूर्वी ज्यांनी जगाला शांती आणि समानतेचा संदेश दिला, ज्या ठिकाणी बुद्धांना ज्ञानत्व प्राप्त झालं, ते बौद्ध विहार कुणाच्या ताब्यात आहे, या ठिकाणी महत्वाचा हा संदेश देण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. काल परवा बाबा ज्यावेळी मला भेटले त्यांनी सांगितलं की आपल्याला फक्त बौद्ध पौर्णिमा साजरी करून त्रिशरण पंचशील घेऊन धम्मपालन गाथा घेऊन सांगता करायची नाहीये. या पाठीमागचं महत्वाचं कारण समजावून घ्यायचं आहे. आपल्याला त्रिशरण येतं, पंचशील येतं, बौद्ध पूजा सर्व येतं, मान्य आहे, सर्व गोष्टी आपण करू शकतो. आज आपल्या एकच उद्देश असतो, पुतळ्यावरती जायचं, बुद्धांना बाबासाहेबांना अभिवादन करायचं, पांढऱ्या साड्या नेसून जायचं, तिकडून येताना एकमेकींना आग लावून यायचं आणि घरी आल्यावर बुद्धांना नाकारायचं, हेच आहे. आज आपण हे करत असताना प्रामुख्याने एक गोष्ट महत्वाची आहे की ती म्हणजे जे बिहारचं बौद्ध विहार आहे तर ते सुद्धा आज आपल्या ताब्यामध्ये नाहीये. याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे आपणच. बुद्धांनी ज्या ठिकाणी ज्ञानत्व प्राप्त केलं आणि त्या ठिकाणी सम्राट अशोकांनी ते विहार स्थापन केलं, पण आजच्या घडीला आजच्या वेळेला जर बघायचा प्रयत्न जर झाला तर ते आपल्या ताब्यात नाहीये. जर आपण प्रत्येक ठिकाणी बघा, मुस्लिमांच्या मशिदीमध्ये त्यांचेच लोक असतात, ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये त्यांचेच लोक असतात, हिंदूंच्या मंदिरामध्ये सर्व त्यांचेच देव असतात आणि लोक असतात, पण आपल्या पवित्र ठिकाणी बौद्ध विहार या ठिकाणी आपले लोक का नाहीत याचं पाठीमागचं कारण आपल्याला समजावून घ्यायला हवं. हे कारण समजावून घेत असताना प्रामुख्यानं आपल्याला लक्षात आलं पाहिजे की 1949चा कायदा काय सांगतो. आपण बाबासाहेबांचे लेकर आहोत, शिकणारे लेकर आहोत, कायदा समजून घेणारे आहोत, कायदा हातात घेणारे नव्हे. म्हणून आज आपण आपल्या जळगाव शहरात, सिंदखेडराजा शहरात, जालना जिल्हा, बुलढाणा जिल्हा, भारतातच नव्हे, महाराष्ट्रातच नव्हे, तर बाहेर देशात सुद्धा भरपूर ठिकाणी मोर्चे निघले शांततेच्या मार्गानं की ते विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात, बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात द्या, असं आपण वेळोवेळी सांगून बघण्याचा प्रयत्न केला, पण तरीही ते आपल्या ताब्यामध्ये देत नाहीत. याच्या पाठीमागील कारण आहे तो म्हणजे 1949चा कायदा. हा कायदा म्हणजे काय? या कायद्याचा मूळ उद्देशच असा होता की ज्यावेळेस तुर्कांनी आपल्या भारतावर आक्रमण केलं, पण ते आक्रमण केलं त्यावेळेस त्या विहारावरती बौद्धांचं राज्य होतं, पण समोर काही कालखंडानंतर तो जो आपला हक्क अधिकार आहे तो 1949च्या कायद्याने संपुष्टात आला. पण तो कायदा असं सांगतो की त्या ठिकाणी आपल्या मंदिरावरती हक्क सांगण्यासाठी, विहारावरती हक्क सांगण्यासाठी 4 लोक नियुक्त करायचे असतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. ते 4 लोक 4 बौद्ध बांधव असतील आणि 4 हिंदू बांधव असतील असं त्यांनी सांगितलं. एकूण 8 सदस्य त्या कमिटीवरती, त्या समितीवरती असतील आणि त्यातील एक सदस्य जो अध्यक्ष असेल तो हिंदू असेल, बौद्ध असणार नाही. आणि त्याचप्रमाणे त्या समितीवरती अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणचा, त्या गया या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी असेल आणि तो सुद्धा बुद्ध असून चालणार नाही, तो हिंदूच असायला हवा असं त्यांचं म्हणणं आहे. पण तो कायदा आपल्याला रद्द करायचा आहे, त्यासाठी आपण या ठिकाणी जमलो. त्याचबरोबर तो कायदा एवढंच नव्हे तर तो कायदा असं सांगतो की त्या ठिकाणी जे 8 सदस्य आहेत तर ते 8 सदस्य कशा प्रकारे कार्य करतील, त्यातील 8 सदस्यापैकी एक सदस्य सचिव म्हणून राहील, एक सदस्य राज्य सरकारने नियुक्त केलेले 4 सदस्य असतील. म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार जर बघायचा प्रश्न जर झाला तर कुणाच्या मालकीचा आहे, तर ते RSSच्या मालकीचा आहे. RSS म्हणजे तुम्हाला माहिती नाही, खरंच ज्यावेळेस सांगायला उभं राहतो ना माणूस, तळपायाच्या आग मस्तकात गेल्याशिवाय शांत बसत नाही. पण एकच गोष्ट आहे की आपण बुद्धाचे लेकरं आहोत, समानतेच्या मार्गाने चालणारे आहोत, कायदा हातात घेणारे नाही. जर आपल्याला दोन्ही गोष्टी माहित आहेत, शिक्षण, लेखणी आणि तलवार दोन्हींचा सुद्धा इतिहास आपणच घडवलेला आहे, हे सुद्धा आपण बघू शकतो. आपण जर बघितलं तर भीमा कोरेगावचा इतिहास आणि बुद्धांची विनाशस्त्र जो काही आपण इतिहास घडवला आहे हे आपण बघू शकतो. परंतु हे सर्व चालू असताना केंद्र सरकार किंवा राज्य सरकार, त्या राज्यातील सरकार यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जो हक्क अधिकार आहे तो कोणत्याही प्रकारे नाकारता येणार नाही. पण 1891 साली आज आपण आता एक 12 फेब्रुवारी पासून आपले बौद्ध भिक्षू त्या ठिकाणी उपोषणाला बसले की आमचा हक्क आमच्या ताब्यात द्या, आमचं मंदिर, आमचं विहार ताब्यात द्या. त्यांनी एका एका शब्दावरून ते कोणत्याही प्रकारचा अर्थ घेऊ शकतात. विहार आणि मंदिर या शब्दांमध्ये खूप मोठी गफलत आहे. आज आपण म्हणतो, येता येता मी 2 जणांना विचारलं, म्हणलं जेतवनाचं विहार कुठे आहे? त्यांनी मला मंदिराची व्याख्या सांगितली, मंदिर सांगितलं, विहार सांगितलं नाही.
मंदिर हे हिंदूंचं असतं आणि विहार बुद्धांचं असतं. यामध्ये गफलत होऊ देऊ नका किंवा चालताना जे लहान मुलं आहेत, ज्या स्त्रिया आहेत, यांनी समाजावरती आपल्या घरच्यांना सांगत असताना मी मंदिरावर चालले किंवा आपण मंदिरामध्ये जाऊ, वंदना घेऊ असं म्हणू नका. आपण विहारामध्ये जाऊ असं म्हणा. कारण की